तुमचा एक कमेंट आहे ना भाई, आपल्या कादंबरीमध्ये एक जिवंत भाग बनू शकतोय. तर नमस्कार मंडळी, welcome back to Life with Rajat. आणि आज आपल्या घरी बनवलेलं आहे हळद आणि दूध, ते पण चुकीच्या पद्धतीने.
अरे देवा!
Because आतापर्यंत मी फक्त दूध दुधामध्ये हळद टाकून पिऊन घ्यायचो, पण माझ्या मम्मीने आज एका वेगळ्या रेसिपीने हळद दूध बनवलेलं आहे. मला खोकला झाला होता, त्याच्यामुळे माझी मम्मी म्हणते ते हळद दूध प्यावं लागेल.
बात तो सही है. <laughs>
त्याच्यामध्ये काय काय टाकलं?
दूध, हळद आणि ओवा.
ओवा, ओवा, हे ओवा काय तरी टाकलेलं. अजवाईन, अजवाईन म्हणजे काय?
ओवा.
अजवाईन म्हणजे ओवा. म्हटलं आता डबल नवीन काय टाकलं म्हटलं. तुमच्या घरी हळद दूध कसं बनवतं भाई, कमेंट मध्ये नक्की सांगा.
चुप कर बे कुत्ते.
आणि असं आता काय घरचं धकून घ्यावं लागतं आपल्याला, त्याच्यामुळे काय म्हणता येत नाही.
आजारी पडायचं नाही.
हा, आता काय करणार, जाऊ दे. आपल्या चुका असल्यामुळे बाबांना आपल्याला काय म्हणता येत नाही. आणि
पंधरा दिवस झाले खोकला चालू. टीबी, क्षयरोग.
शेरो बिरो काय म्हणणार नाही मला. तर मंडळी, जसं तुम्ही बघितलं, आता हे हळद दूध पिऊन मी बरा होईन का अजून वाढन, काय होईल काय होईल, जे होईल ते होईल. पण मम्मीने बनवलंय म्हणजे इनफॅक्ट नक्कीच क्लिअर होईल. Because भाई मम्मी मम्मी भाई, मम्मी काय हात में जादू आहे, तुम्हाला काय वाटतं, बरोबर आहे
हाय हाय, इतना सुकून.
का? आणि हा अजून एक भावनो, आपला एक ग्रुप आहे, आपला ग्रुप एक कादंबरी लिहितोय भाई, महाराष्ट्रातले हरवलेल्या हरवलेल्या ज्या संस्कृती आहे, जसं की वासुदेव, करपल्लवी भाषा, अजून अजून काय काय भाई, त्याच्यानंतर त्याच्यामध्ये काय राहतं, पारंपरिक भाषा वगैरे, असं लोकगीते, भरपूर काय काय आहे असं जे हरवलंय महाराष्ट्रातून, हरवत चाललंय, रिअली खरंच हरवत चाललंय. त्याच्यावर आमची एक टीम आहे, ती कादंबरी लिहिती आणि ती कादंबरी युनिव्हर्सिटीमध्ये आम्ही पब्लिशही करणार आहे. त्यासाठी तुम्ही पण कमेंटमध्ये नक्की सांगू शकता की अशा काय काय गोष्टी ज्या महाराष्ट्रातून हरवत चालल्या, ज्या पारंपरिक होत्या. तुमचा एक कमेंट तुमचा एक कमेंट मी त्या गोष्टीसाठी एकशे एक टक्का ट्राय करणार भाई. तुमचा एक कमेंट आहे ना भाई, आपल्या कादंबरीमध्ये एक जिवंत भाग बनू शकतोय. त्याच्यामुळे कमेंटमध्ये नक्की सांगा की अशा कोणत्या कोणत्या ज्या पार्ट्स आहे जे महाराष्ट्रातून हरवत चाललेले आहे, ते लोक विसरत चाललेले आहे, पण ते जुन्या काळापासून आपल्याकडे होते आणि आजही त्याची गरज आहे, काळाची गरज आहे. आजच्या नवीन पिढीला त्या गोष्टी दिसल्या पाहिजे, त्या गोष्टी आल्या पाहिजे की आपल्या महाराष्ट्रात काय काय होतं भाई. तर तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि बस कमेंटमध्ये तुम्ही हे पण सांगू शकता की यूट्यूबवर ग्रो करण्यासाठी अजून काय काय टिप्स फॉलो केले पाहिजे. आपण सांगितल्याप्रमाणे नक्की करत असतो. तर बस भेटूया पुढच्या चॅनलमध्ये.
मार साले का खोपड़ी तोड़, खोपड़ी तोड़ साले का.
अरे भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.